ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बुबनाळ ग्रामपंचायतीने पार्किंगची व्यवस्था करावी. बुबनाळ ग्रामपंचायत समोर ग्रामपंचायतीमध्ये कामासाठी येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांच्या वाहनांसाठी स्वतंत्र पार्किंगची व्यवस्था करावी, अशी मागणी येथील नागरिकांमधून पुढे येत आहे. बुबनाळ ग्रामपंचायतीची इमारत भव्य असून या ठिकाणी कामानिमित्त येणाऱ्या नागरिकांचे वाहन लावण्यासाठी जागा नाही. येणारे जाणारे नागरिक आपली वाहने बरोबर गेटच्या पोर्चमध्ये लावलेली असतात. त्यामुळे ग्रामपंचायतमध्ये प्रवेश कसा करायचा? प्रवेशद्वारावरच वाहने आडवी लावलेली असतात. यामुळे महिला व वृद्ध नागरिकांना याचा नाहक त्रास सहन करावा लागत असून ग्रामपंचायत प्रशासनाने ग्रामपंचायतमध्ये कामासाठी येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांच्या वाहनांसाठी स्वतंत्र पार्किंगची व्यवस्था करावी, अशी मागणी ग्रामस्थांमधून पुढे येत आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.